आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गजानन हिंगमिरे सर यांनाही विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं, शुभेच्छा द्याव्यात आणि कविता सादर करावी आणि त्या काव्यपौर्णिमेला सुरुवात करण्याची परवानगी द्यावी.
मित्र हो, आज काव्यपौर्णिमा, त्यामुळे मला विशेष आनंद होत आहे. अनेक कवी संमेलनाला मी हजर राहिलो आहे, राष्ट्रीय कवी संमेलनाला हजर राहिलो आहे. रात्री 12, 1, 2, 3, 4 वाजेपर्यंत कवी संमेलन अटेंड केलेले आहे. पण जी अटॅचमेंट आहे ती आपली वाखाणण्यासारखी आहे, हे मला नम्रपणे नमूद करावं वाटतं. याचा मला अभिमान वाटतो की कवी काय असतो, कवी हाडाचा असतो म्हणतात. शिक्षक जसा हाडाचा असतो तसंच काव्य, कविता काय आहे? कविता ही काव्य ही प्रतिभा आहे जी अंतःकरणातून तिचा प्रवास सुरू होतो आणि ती दुसऱ्याच्या अंतःकरणाला थेट भेटते, तिला कविता म्हणायचं. आमचे मित्र डोंगरकार अशोक कुबडेजी आले, गोंडरकर, सॉरी गोंडरकार, बरोबर. तर मला अजून एक आठवण येते की माझ्या गच्चीवर मी लक्ष्मीनारायण नगरला एक कवी संमेलन घेतलं होतं आणि त्यावेळेस त्यांची विशेष सूत्रसंचालनच होतं सरांकडे. मला वाटते जवळपास 10 एक वर्ष झाले असतील. आणि त्यावेळेस मी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त कवी संमेलन ठेवलं होतं. मित्र हो, जवळपास 50 लिटर दूध आणि काहीतरी खाण्याचा कार्यक्रम ठेवला होता आणि 8:30 वाजेपर्यंत 2-3 माणसाच्या व्यतिरिक्त कोणीही गच्चीवर नव्हतं माझ्या. 8:30 वाजेपर्यंत माझे मित्र म्हणले, अहो तुमच्या चेहऱ्यावर काहीच भाव नाही. म्हणलं आपण करायचं, लोक आपोआप येतील. 9 वाजता 200 मोटरसायकल माझ्या घरासमोर होत्या, त्याचे साक्षीदार सर आहे काय, आणि ते मॅडम पण होते आपल्या, काय नाव त्यांचं, पैठणी, आशा पैठणी मॅडम. अतिशय उच्च दर्जाचे कवींनी उपस्थिती लावली होती आणि मला खूप आनंद झाला. काहीतरी गल्लीतले लोक म्हणले, हिंगमिरे सरांचं काय बरं वाईट झालं काय, 200 मोटरसायकल घरापुढे रात्री 11 वाजेपर्यंत 12 वाजेपर्यंत कवी संमेलन चाललं. तर मित्र हो, जास्त मी लांबवत नाही. तर मला एक प्रत्येक बाबीचा अभिमान वाटतो. अनुरुद्धजी वाघमारे जे आहेत ते अत्यंत अत्यंत तळमळीनं काम करतात आणि हे तळमळ पाहूनच मी तुमच्याशी जोडले गेलेलो आहे. मी कुठल्याही पदासाठी, मी कुठल्याही मोठेपणासाठी, मी सगळ्या प्रकारचे आनंद, काव्यशास्त्र आनंद, मी पुणे, मुंबई, महाराष्ट्र अनेक ठिकाणी काव्यसंमेलन आयोजित केले. पण ही चळवळ कशी चालते हे मला जवळून पाहायचं होतं. मी मोठमोठे स्टेज पाहिले पण तळागाळातले कार्यकर्ते पाहिले नाही. ही सिस्टीम कशी चालते, ही फार अंतकरणपूर्वक आनंदपूर्वक चालते. तरी त्याच्यानंतर वाघमारे सर, अनुरत्न वाघमारे सर तर खरंच ते एक काव्यरत्नच आहे, शिक्षक रत्नच आहे, आमच्या भाषेत काव्यरत्नच आहे. त्याच्यानंतर मला विशेष नाव घ्यायचं म्हणजे आमचे कोकुलवार तर आमचे मित्रच आहेत, ते फाउंडर मेंबर असल्यासारखेच आहेत. आणि त्यांचा आम्ही वेडेपणा बरेच दिवस आम्ही त्यांना वेडेच म्हणतो आमच्या केंद्रामध्ये, हे वेडा माणूस. पण हे वेडेपण काय आहे? हे कवितेचं वेडेपण आहे, काय हे माणुसकीचं वेडेपण आहे, जिव्हाळ्याचं वेडेपण आहे, आत्मीयतेचं वेडेपण आहे. ते एका ध्येयानं पछाडलेले लोक आहेत आणि तो वेडेपणा मला भावला. आता याच्यानंतर थोडंसं मी महिला भगिनींबद्दल बोलतो. रुचिरा बेटकर यांचे मी पुष्कळसं आर्टिकल्स वाचले आणि मला अभिमान वाटला, अरे आपल्या नांदेड जिल्ह्यातली एक लेखिका इतक्या उच्च दर्जाचं लिहितोय. आणि मॅडमला सांगायला मला अभिमान वाटेल की तुम्ही सुधाताई मूर्तीचे पुस्तकं वाचा, त्या दर्जाचं तुम्ही लिहित आहे, त्याचा मला प्रत्यय आला. तुम्ही देखील वाचन करा. आणि ती एक मोठी बाई किती चांगलं लिहिते, आपल्यासमोर काही आदर्श असावे. सुधा मूर्तीनं आपल्या नवऱ्याला 100 कोटी रुपये मागून घेतले. चॅरिटी कमिशन हे तिचं बेंगलोरला असं. अशा बायकांचे, अशा महिलांचे तुमच्याकडे आदर्श असले पाहिजेत, म्हणजे आपणही आपलंही थोडंसं विजन वाढतं. आणि मला त्यांचा विशेष पुरस्कार भेटला, त्याबद्दल मला अत्यंत आनंद झाला, त्यांचं विशेष अभिनंदन करतो मी. त्यानंतर आमच्या रुपालीताई वाघरे यांचं देखील मी आर्टिकल्स वाचले. मी म्हणलो ही कुठली महिला आहे का, शिक्षिका आहे का काय आहे, कुठंतरी ओळख व्हावी आपली. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती, असं वाटते. दिव्य काही अनुभवायला भेटलं तर त्यांच्यासोबत आपला हा सत्संग व्हावा अशी मनापासून इच्छा आहे. त्यानंतर मी जास्त काही बोलत नाही. मारुतराव कदम आमचे तरुण मित्र आहेत, आदर्श शिक्षक आहेत आणि शिक्षका इतका रोल कुठलाही महत्वाचा नाही आहे. पंतप्रधान या देशाचं भविष्य विद्यार्थी घडवू शकत नाहीये. शिक्षकच कविता करतात, कवी घडवतात, इंजिनियर करतात, मार्गदर्शन करतात. शिक्षकाच्या वर्गखोलीतच हा देश घडतो. यानंतर अध्यक्षपदावर बोलताना मला माझं कवितेवर प्रेम आहे आणि कविता माणसं करतात म्हणून त्या माणसावर देखील मी प्रेम करतो. काय आणि ही प्रतिभा आहे. काव्यशास्त्र विनोदामध्ये मला एकानं सांगितलं होतं, बा तुम्ही काव्यशास्त्र विनोदात आनंद घ्या. आनंद घेण्याचे ठिकाणं कोणते? संगीत आहे, गीत आहे, कविता आहे, लेखन आहे.
आणि त्याच्यापेक्षा आपलं निर्मळ प्रांजळ जगणं आहे. मला वाटतं ही कविता नेमकं काम करते, आपल्या जगण्याच्या दिशा बदलते, आपलं जगणं प्रांजळ करते, आपलं जगणं पारदर्शी करते. म्हणून ह्या कवितेच्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहतो आणि आनंद घेतो. जास्त न बोलता आता माझी कविता सादर करतो. मित्र हो, आपल्याला प्रत्येकाला गावाची ओढ असते. मोठमोठे शहर वाढले, आपल्या इमारतीची उंची वाढली, पण माणसांची उंची वाढली नाही, असं दलाई लामा एका कवितेत म्हणतात. इमारतीची उंची वाढली पण माणसाची उंची वाढली नाही. माणूस चंद्रताऱ्यापर्यंत गेला, पण शेजारच्या फ्लॅटमध्ये काय चाललंय, शेजारच्या फ्लॅटमध्ये एखादं प्रेत कुजत पडलेलं असते तरी पण त्याच्या मुलालाही चिंता नसते. माणूस चंद्रापर्यंत पोहोचला, माणूस सूर्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय, मंगळावर जातोय, पण शेजाऱ्याची विचारपूस करत नाही. कविता हीच नेमकी करते. कविता काळजाला हात घालते, कविता विवेक शिकवते आणि त्यामुळं मला कविता आवडते. मित्र हो, कविता सादर करतो. बघा, माझं गाव आहे, गावाकडे तुम्हाला माझी नेण्याची इच्छा आहे. हिरवीगार शेत होती, पाखराचं गाणं होतं, त्या डोंगरा आड हो माझं एक गाव होतं, त्या डोंगरा आड हो माझं एक गाव होतं. दगडाची वाट होती, सोबतीला सवंगडी, भर दुपारी पोहण्याची वेगळीच मजा होती, भर दुपारी पोहण्याची वेगळीच मजा होती. मोठं वडाचं एक झाड होतं, शांत एक तळ होतं, त्या डोंगराआड माझं एक गाव होतं, त्या डोंगराआड माझं एक गाव होतं. पुढे पहा. लहानपणी आकाशातील चांदण्या मोजायचो, लहानपणी आकाशातील चांदण्या मोजायचो, आंब्याच्या त्या कोयीसह दिवसभर खेळायचो. सूर्यास्ताला माझी माय हाक मारायची, सूर्यास्ताला माझी माय हाक मारायची, उबदार कुशीत घेऊन चार घास चारायची. बालपणीचे दिवस पुन्हा फिरून न येती, माझ्या आईच्या आठवणींनी आजही डोळे मात्र भरून येती, माझ्या आईच्या आठवणींनी आज मात्र डोळेही भरून येते. आज तिथं माय नाही, नाही उरली माया, आज तिथं माय नाही, उरली नाही माया, विसाव्याचे झाड नाही, नाही त्याची छाया, विसाव्याचे झाड नाही, नाही त्याची छाया. हिरवगार शेत होती, पाखराचं गाणं होतं, त्या डोंगराआड हो माझं एक गाव होतं, त्या डोंगराआड माझं एक गाव होतं. घराघरात जाती होती, जात्यावरचं गाणं होतं, घराघरात जाती होती, जात्यावरचं गाणं होतं, त्या डोंगराआड माझं एक गाव होतं. हिरवीगार शेत होती, पाखराचं गाणं होतं, त्या डोंगराआड माझं एक गाव होतं, त्या डोंगराआड माझं एक गाव होतं.
शीर्षक काय होतं?
माझं एक गाव, शीर्षक माझं एक गाव.
सुंदर सर, सुंदर, वा वा.
आपण इथं कविता सादर, तुम्ही अतिशय मन प्रसन्न तुमचं झाली आणि गावाकडच्या आठवणी प्रत्येकाला असतात. आपण माझा बहुमान केला त्याबद्दल संयोजकाचे आणि सर्व टीमचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.